नमस्कार मंडळी, MITH-MIRCHI चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची आळूची वडी. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत आळूची पानं. ही दहा पानं आहेत, ही माझ्या बागेतली आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ही. त्यासाठी आपल्याला लागणार आहे डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, तीळ, ओवा, धने पावडर, हळद, थोडं किंचित आपल्याला सोडा लागणार आहे, हिंग, चवीनुसार मीठ. ही चिंच गुळाची चटणी आहे, ही मी घरीच केलेली आहे. चिंच भिजवून त्याच्यामध्ये गूळ घालून शिजवून घेतलेली आहे. जिरे, मिरची, लसूण, आलं. सगळ्यात आधी आपण मिरची, लसूण, आलं, जिरं हे मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. आता आपण हे वाटण करून घेतलं आहे मिक्सरमधून. आता आपण मिश्रण तयार करणार आहोत वडीला लावायचं. तर वडीला लावायचं आपण मिश्रण करणार आहोत. पहिले एक वाटी मी एक बाउल भरून छोटा बेसन पीठ घेतला आहे आणि चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याच्यामुळे वडी आपली कुरकुरीत होते. त्याच्यामध्ये आपण तीळ घालणार आहोत, एक चमचा तीळ, ओवा घेतला आहे अर्धा चमचा, तो थोडासा क्रश करून घालायचा आपण. दोन चमचे धने पावडर घेतली आहे, एक अर्धा चमचा हिंग घालणार आहोत, अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये आपण हे लसूण, मिरची, आलं, जिरं वाटलेलं आहे ते घालणार आहोत. आपण लाल मिरची पावडर घालणार नाही आहोत, हिरव्या मिरचीचीच करणार आहोत. चिंच गुळाची चटणी ही मी घरी केली आहे, चिंच भिजवून गूळ घालून चवीनुसार मीठ घालायचे.
कोथिंबीर अर्धी वाटी, छोटी वाटी चिरून घेतली आहे, त्याच्यानं आपल्या वडीला खूप छान चव येते. आणि सोडा एकदम किंचित घालायचा आहे, थोडाच, त्याच्यामुळे आपली कुरकुरीत होणार आहे वडी. तांदळाच्या पिठाने पण होते कुरकुरीत. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे बघा, आपलं मिश्रण तयार झालं आहे वडी लावायचं. आळूची वडी पचनासाठी खूप चांगली असते, रोग प्रतिकारशक्ती पण वाढते, आपलं रक्तही वाढतं. आळूची भाजी पण करतात बरीच लोक आणि वडी पण करून खायची. आठवड्यातून एकदा तरी आपण आळूची वडी करून खावी. आता ही आपण आळूची पानं स्वच्छ धुवून साफ करून घेतली आहेत. आळूची पानं ही अशी उलटी लावायची कधीही वडी लावताना. आणि ही पानं खूप जास्त खाजरी नाही आहेत. आता ही मधली थोडी रेष असते ना, आपण वळकुटी करताना हे येतं म्हणून थोडंसं आपण लाटण्याने प्रेस करून असं घेणार आहोत. आता एका वेळेस आपण तीन तीन पानांची लावणार आहे, म्हणून आपण तीन पानं आपण घेतले आहेत. थोडंसं फक्त इथली शीर त्याची लाटण्याने दाबून घ्यायची, बाकी काही नाही करायचं. आता आपण हे एक पान घेतलं आहे. हे आपण मिश्रण तयार केलेलं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीमध्ये मळायचं, खूप पातळ पण नाही करायचं. जर वाटलं आपल्याला की घट्ट आहे तर थोडंसं किंचित पाणी घालून त्याला थोडं पातळ करून घ्यायचं. ही वडीची पानं खाजरी नाहीयेत तरी पण आपण चिंच गूळ ह्याच्यामध्ये घातलं आहे चवीसाठी. पण खाज पानं खाजरी असतात त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नेहमी आळूची वडी करताना चिंच गुळाचं पाणी घालायचं. आता मी चटणी केली होती म्हणून ती घातली. तुमच्याकडे जर चटणी नसेल तर तुम्ही चिंच थोडीशी भिजत घालून थोडा गूळ त्याच्यामध्ये घालून तेही पाणी तुम्ही घालू शकता. हे बघा, अशा पद्धतीत आपण पानाला पीठ लावून घ्यायचं.
खूप जास्त दाट पण नाही लावायचं, खूप पातळ पण. तर आम्हाला हिरव्या मिरचीची आवडते तिखट झणझणीत आळूची वडी. आता मी मिरच्या थोड्या जास्त घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे आवडीनुसार मिरच्या कमी करू शकता. आता एक पान लावून झालं आहे आपलं, आता आपण दुसरं पान त्याच्यावर ठेवत आहोत. आता हे तिसरं पान घेतलं आहे आपण. असं एकावर एक ठेवून तुम्ही वडी लावायची. तीन पानाची लावतात. आता हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपण पानाला पीठ लावून घ्यायचं. नेहमी तीन पानाचीच वळकुटी असते. जर पानं खूपच छोटी असतील तर तुम्ही असं चार चार पानाची वगैरे लावू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. हे बघा, आता हे टोक घ्यायचं, असं दुमडायचं, त्याच्यावर थोडं पीठ लावायचं, हे टोक घ्यायचं, हे असं दुमडायचं. आता आपण वळकुटी गुंडाळणार आहोत. खूप असे दाबून पण घट्ट करायची नाही. वडी आहे ना अशी खुसखुशीत होण्यासाठी काही काही जण खूप दाबतात आणि तिला खूप घट्ट करतात, मग आतमधल्या जे भाग असतो ना रिंग, ती सुट सुटत नाही, ती अशी घट्ट चिटकून राहते. तर हे बघा, आपली अशा पद्धतीने आपण केली आहे. हे बघा, आपली ही वळकुटी तयार आहे. मी हे काठ वगैरे दाबत नाही, असेच ठेवते. मी नेहमी असंच करते. एका भांड्यामध्ये मी एक तांब्या पाणी घातला आहे आणि त्याच्यावरती हे चाळ ठेवली आहे. आपल्याला वडी उकडत ठेवायची आहे. आता आपण जी वळकुटी लावून घेतलेली आहे ती आपण अशी ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व वड्याच्या वळकुट्या करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण सगळ्या वड्याचे वळकुटे करून घेतले आहेत. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं आपण उकडत ठेवणार आहोत, त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपली वडी उकडली आहे का बघू. हे बघा, उकडून झाली आहे आपली वडी. पंधरा मिनिटं आपण गॅसवर ठेवली होता. आता गॅस बंद करणार आहोत. सुरुवातीला मोठा गॅस करायचा, पाणी उकळी आली की मीडियम गॅसवर वडी उकळायला ठेवायची. आता ही आपली वडी उकडून थंड झाली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. थोडे जाड किंवा पातळ तुम्हाला कशी आवडेल त्याप्रमाणे. अशा पद्धतीत आपण कट करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. आता आपलं तेल तापलं आहे. आता आपण वड्या सोडून घेऊया. आपण दोन प्रकारे करणार आहोत, एक तळून करणार आहोत आणि एक शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्ही वड्या तशाही उकडलेल्या वड्या तशाही खाऊ शकता केचप बरोबर. आणि हे सर्व वड्या तळून घेऊन अशा काढूया. हा माझा दुसरा घाणा आहे. आता आपण काढून घेऊ. सगळ्या तळून घेतल्या आहेत. त्याच पॅनमध्ये सगळं तेल आपण काढून घेतलं आहे. थोडंसं तेल घ्यायचं. आता आपण फ्राय करणार आहोत वड्या. मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. आपण थोडंसं मोहरी टाकायची, थोडं जिरं टाकायचं, हिंग घालायचं, थोडीशी हळद, थोडं कढीपत्ता आणि तीळ घालणार आहोत आपण. आता आपण त्याच्यामध्ये वड्या घालणार आहोत.
ह्या अशा प्रकारे आपण परतून घेणार आहोत. गॅस बारीक करायचा, थोडा वेळ लागतो परतायला, छान लागतात. ज्यांना तळलेला नको त्यांनी असं परतूनही खाऊ शकतात. आता हे आपण असं उलटून घेणार आहोत. बारीक गॅसवर थोडंसं छान भाजून घ्यायचं. त्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.